महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावरून अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी बंजारा समाजाच्या वतीनं निवेदन दिलं जात आहे. तथापि बंजारा समाज हा जमात नसून जात आहे, त्यामुळे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करता येणार नाही. आदिवासी समाजाला खऱ्या अर्थानं सात टक्के आरक्षण अद्याप मिळालेलंच नाही, कारण आधीच समाजात गैर आदिवासींची घुसखोरी झालेली आहे. खोट्या व बनावट जात प्रमाणपत्र आधारे बोगस आदिवासींनी आदिवासींच्या हजारो नोकऱ्या हडप केल्या आहेत. गैर आदिवासींनी अनेक क्षेत्रात आदिवासी आरक्षणाचा गैरफायदा घेतलेला आहे व घेत आहेत. काही महिन्यापूर्वी सरकार चार हजार बोगस लोकांना बेकायदेशीर सेवा संरक्षण दिलंय. आदिवासींचा विकास होण्यासाठी आदिवासींचं आरक्षण हे आदिवासी लोकांनाच मिळालं पाहिजे, म्हणून आदिवासीच्या आरक्षणात बंजारा समाजाला समावेश करण्यात येऊ नये, अन्यथा येत्या काळात आमच्या सामाजिक संघटनेकडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामांना शासन जबाबदार राहील, असं यावेळी सांगण्यात आलं आहे. यावेळी विश्व आदिवासी सेवा संघटना व आदिवासी क्रांती दलाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. बंजारा समाज आरक्षणाचा विरोध करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र बागुल, सचिव संभाजी जगताप, ॲडव्होकेट गीतांजली पाडवी व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. विश्व आदिवासी सेवा संघटनेच्या वतीने व सगळं संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने तसेच आदिवासी क्रांती दल यांच्या वतीने आम्ही आज बंजारा समाज जो आदिवासी जमातीमध्ये घुसखोरी करत आहे, हैदराबाद गॅझेट एकोणावीसशे वीसचा संदर्भ देऊन त्याच्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. माझी शासनाला विनंती आहे की आमच्या भारतीय संविधानाच्या संघटनात्मक ज्या संविधानाच्या तरतुदी आहेत तर त्याच्यात अनुच्छेद शेहेचाळीसनुसार आम्हाला अनुसूचित जमातींना साश शैक्षणिक तसेच आर्थिक हितांचे प्रोत्साहन देण्यासाठी जे राज्याने प्रोत्साहित करायला पाहिजे त्या राज्य त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यात जे सतरा जुलै दोन हजार पंचवीसचा जो कायदा लागू करण्यात आलेला आहे, महाराष्ट्र शेड्यूल ट्राईब ॲक्ट, त्याच्या अनुषंगानेच सर्व कायद्याच्या क चौकटीतच सर्व कारवाई व्हावी. आणि ज्या इतर राज्यांनी बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत समावेश केलेला आहे त्याचा विचार न करता आम्ही महाराष्ट्राचे महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्र राज्याचे नागरिक असून आम्हाला महाराष्ट्र राज्याचे जे कायदे जे नियम आहेत ते लागू होतात व आमच्या अनुसूचित जमातीच्या निकषांची त पूर्ण अ, निकड जी आहे, ज्या बाबी आहेत त्या अ, बंजारा समाज पूर्ण करत नसून आम्हाला अ, ज्या संविधानाच्या संविधानाने जे अ, घटनात्मक तरतुदी दिलेल्या आहेत त्याच्या अनुषंगानेच अ, सर्व चौकटीत अ, सर्व कारवाई व्हावी व बंजारा समाजाला आमच्या अनुसूचित जमातीमध्ये अ, समावेश अ, होऊ देऊ नये. अ, या अनुषंगाने मी शासनाला विनंती करते की अ, शासनाने कठोर अ, भूमिका घ्यावी व आमचे जे अ, Nandurbar जिल्ह्यातील अ, तसेच अनुसूचित जमातीतील जे अ, लोकसेवक आहेत, लोकनेते आहेत, आमदार, त्यांच्या अ, निषेधार्थ पण बरेच अ, धनगर समाजातील अ, प्रवक्ते म्हणा अ, जे अ, दुर्वचन बोलून राहिले आहेत त्याच्या अ, विरुद्धही आम्ही जर वेळ आली तर ॲट्रॉसिटी गुन्हा देखील दाखल करण्याचे आम्ही आमच्या संपूर्ण आदिवासी समाजातर्फे ठाम निर्णय घेतलेला आहे व आमच्या आदिवासी समाजातील अनु अनुसूचित जमातीत कोणीही घुसखोरी करू नये हे आम्ही आमच्या शासनाला अ, एक विनंती करतो व आमच्या अनुसूचित जमातीतील सर्व हक्क जे आहेत ते आमच्या अनुसूचित जमातीतील लोकांनाच मिळावेत ही आमची विनंती आहे.